चीनमध्ये पॉपमार्ट नावाची एक मोठी कंपनी, त्या पॉपमार्ट कंपनीनं एक बाहुली तयार केली आहे आणि त्या बाहुलीची जगात खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. राक्षसासारखी दिसणारी ही बाहुली तयार करण्यात आली तेव्हापासून ती प्रचंड व्हायरल झाली असून जगभरातील लोक तिची खरेदी करत आहेत. भारतातील अनेक सेलिब्रिटींना सुद्धा या बाहुलीची भुरळ पडलेली आहे. बरं एवढंच नाही तर शांघायपासून ते पार लंडनपर्यंत सर्वसामान्य लोकांना सुद्धा या बाहुलीनं अक्षरशः वेड लावलं आहे आणि त्यामुळंच ही बाहुली विकत घेण्यासाठी लोकांच्या लांबच लांब रांगा लागल्याच्या बातम्या आल्या आहेत. काही ठिकाणी काही वेळा अनेक लोकांमध्ये ही बाहुली खरेदी करताना हाणामारी सुद्धा झालेली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. जगभरात labubu बाहुल्यांचं वेड आणि आकर्षण वाढल्याचा फायदा पॉपमार्ट नावाच्या कंपनीला मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. गेल्या वर्षी त्यांचा नफा हा जवळपास तिपटीनं वाढलेला आहे. काही जणांना वाटतं की यामुळे चीनच्या सॉफ्ट पॉवरला सुद्धा ऊर्जा मिळत आहे. कोरोनाचं संकट, त्यानंतर पाश्चात्य देशांबरोबरच्या तणावाच्या संबंधामुळे झालेल्या नकारात्मक वातावरणात या अनुकूल वातावरण निर्मितीचा फायदा चीनला मोठ्या प्रमाणावर होतो आहे. पण labubu बाहुल्या म्हणजे काय हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडत आहे. labubu हे एकाच वेळेस काल्पनिक पात्र आणि ब्रँड असं दोन्ही आहे. या शब्दाचा विशिष्ट अर्थ काय याची अद्याप तरी कुठलीही माहिती नाही. हाँगकाँगमधील कलाकार केसिंग लंग यांनी the monster नावाच्या मालिकेत काही खेळणी तयार केली होती. त्यातील एका पात्राचं नाव labubu होतं. विनाईलचे चेहरे आणि मऊ शरीर असलेल्या या बाहुल्यांचा एक विशिष्ट लुकही आहे. टोकदार कान, मोठे डोळे आणि मोजून नऊ दात आणि त्यासोबत दिसणारं खट्याळ हास्य हा लुकच या बाहुल्यांची मुख्य ओळख बनली आहे. पण या बाहुल्यांच्या जगात एवढी मोठी ओळख मिळाली असली तरी या बाहुल्यांबाबत इंटरनेटवर अनेक वेगवेगळी मतं आहेत. त्यामुळं या बाहुल्या गोंडस आहेत की भयंकर विचित्र याबाबत नेहमीच चर्चा सुरू असते. चीनमधील या कंपनीच्या पॉप नावाच्या कंपनीच्या अधिकृत वेबसाईटनुसार labubu हे एक दयाळू आणि नेहमीच मदत करण्याची इच्छा असणारं पात्र आहे. मात्र अनेकदा मालिकेमध्ये त्याच्या उलट होताना दिसतंय. labubu ब्रँडमध्ये या मालिकांच्या विश्वातील इतरही पात्र आहेत. त्यात आदिवासी झिमोमो, तिचा प्रियकर टायकोको आणि तिचा मित्र मोकोको, पण जगभर गाजत आहे ती labubu. या बाहुल्यांबाबत फार माहिती किंवा आवड नसलेल्यांना लवकर यातला फरक कळणार नाही, पण याच्या चाहत्यांना मात्र तो लगेच समजतो.
labubu बाहुल्यांची लोकप्रियता ही एवढी वाढली आहे की या लबुबूमुळे मालिकेतील इतर पात्रांच्या बाहुल्यांची सुद्धा प्रचंड विक्री होऊ लागलेली आहे. या बाहुलीला एवढी प्रसिद्धी का मिळाली ते एका सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर जसं इंटरनेटवर बहुतांश व्हायरल trend सांगणं कठीण असतं, ते trend का चालतात ते, तसंच labubu जी बाहुली आहे तिच्या आकर्षणाविषयी सांगणं सुद्धा कठीण आहे. त्यांच्याबद्दलचं आकर्षण हे टायमिंग, उत्पादनाबद्दलची निवड आणि अचानक मिळणारी लोकप्रियता म्हणजे इंटरनेट, सोशल मीडिया यांचा परिणाम आहे. त्यामुळं या बाहुल्या इंटरनेटमुळंच जगभर पोहोचल्या आहेत आणि जगभर त्यांची विक्री होत आहे, दुसरं कोणतंही कारण नाही. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.